आपले आमदार हितेंद्र ठाकूर, जितूभाई शहा ज्यांचा वाढदिवस होतो ते हेमंत म्हात्रे, सर्व सभापती सुबोध आव्हाड त्याचा पण आज वाढदिवस आहे. खरं म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा हा केक कापून होणार आहे, भाषणं कोणाची फार होणार नाहीत आणि आप्पांनी केलं तर आनंदच वाटेल मला. हेमंत म्हात्रे हे पहिल्यापासून 1995 सांगितलं, पण पहिल्यापासून ते आपले कार्यकर्ते आहेत. आमच्या भागातलं निरीक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे, कळंबपासून भुईगावपर्यंत. एकदा मला त्याचा असा राग आला होता, मी आमच्या डोंगरीवरच्या पाड्यामध्ये बसलो होतो, निवडणुकीचं काम चालू होतं, बाजूला यांची गाडी पटकन गेली आणि म्हटलं काय भाव वाढला का काय याचा, ते असे माझ्याकडून धावत कसे जातात, मी इकडे त्याच कामाकरता उभा आहे. थोड्या वेळाने मी पुढे आलो तर हे दुसऱ्या पाड्यामध्ये तेच काम करत उभे होते. मला सांगितलं तिकडचं उशीर होईल म्हणून मी केक घालतो, असा मनापासून काम करणारा, माझी आठवण पक्की आहे, मनापासून काम करणारा. आणि अशा रीतीने गावातल्या आमच्या भागातले सगळे लोक त्या नावाने ओळखतात, हाक मारतात आणि वळतात उतरतात. तब्येत फार मजबूत नाही, पण मजबूत नसेल तब्येत बरी असते. आजच्या जमान्यामध्ये लोक डाएट करतात आपली तब्येत हटवण्याकरता. डाएट न करता चांगली तब्येत तुमच्या दोघांची, तुम्ही डाएट करायला लागेल कदाचित, तब्येत चांगली आहे, सर्व चांगलं आहे, लक्ष्मी प्रसन्न आहे, त्याच्यावर अशीच देवाची कृपा कायम राहावी आणि पुढच्या वाढदिवसाला भाषण करण्याची संधी मला मिळावी, म्हणजे तोपर्यंत माझं आयुष्य वाढावं, त्याला भविष्यकाळामध्ये आणखी चांगलं आयुष्य मिळावं. आणि बहुजन विकास आघाडीचा झेंडा हा तुमच्या, आमच्या, आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. झेंडा कधी खाली उतरत नाही, झेंडा हा वरती असतो, खालच्या माणसाची पकड मजबूत असते तर. आता आपली पकड मजबूत करण्याचे दिवस आले आहेत. ते करायचे कुठे आता निवडणूक व्हायचं. अरे जंगलामधला वाघ हा झोपलेला असतो तेव्हा कोणी त्याला खडा मारतो, पिंजऱ्यातल्या वाघाला कोणी खडा मारतो, पण जर तो मोकळा झाला तर सगळ्या जगाला भारी पडतो. आपल्या वसई तालुक्यात पालघर जिल्ह्यामध्ये बहुजन विकास आघाडी हा झोपलेला वाघ जागा करण्याचा प्रयत्न केला आहे, आता जागा झालेला आहे. आणि तुमच्या गावामध्ये आता माझं राजकीय भाषण सुरू झालं असं तुम्हाला वाटेल, मी कुठल्याही निवडणुकीला उभा नाही आहे, त्यामुळे त्या अर्थाचं भाषण मी करत नाही. पण किती दिवस आपण थंड बसणार?
मरगळलेली अवस्था दूर करा. तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला पण सांगतो, काय गाडी घोडा आणि खिशात दोन पैसे असल्यावर माणूस जास्त फिरू शकतो, त्याच्याकडे नाही तो नाही फिरू शकत. पण त्या सगळ्या बरोबर घ्या आणि भविष्यामध्ये तुमचं उज्ज्वल भविष्य व्हावं, आपल्या पक्षाचं उज्ज्वल व्हावं. आणि अर्थात आपला पक्ष म्हणजे आपले सगळ्यांचं परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं, उदंड प्रेम लोकांचं आहे ते आणखी वाढावं. काही कमी जास्ती होत असतात. DRDOने उपग्रह सोडला ना तर पहिला उपग्रह फेल गेला, पण नंतर जगामधले सगळे लोक आपल्याकडून उपग्रह विकत घ्यायला लागले. आपली ताकद आहे ती, तशीच आपली ताकद वाढवा मी या निमित्ताने विनंती करतो. दिवसालाही भाषण नाही केलं तर मला रात्री झोप येत नाही <laughs> की आज आपण काही बोललो नाही, त्यामुळे संधी मिळाली म्हणून मी भाषण करतो. तुम्हा दोघांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवेश सर्वांना सुखी राहा, आनंदी राहा आणि आम्हाला पण प्रेम द्या.
आता ज्यांनी जोरदार भाषण केलं त्याचे बबन सेठ उपस्थित आपल्या ग्रुपचे काका, सर्व सन्माननीय नगरसेवक, कार्यकर्ते, त्यांच्याकरता आपण इकडे जमल्यात. तो लहानपणापासून मित्र असलेला हेमंत सुबोध दोन वाढदिवसाचे मानकरी आजचे, या दोघांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सुबोधबद्दल मला जास्त काय माहीत नाही, पण हेमंतच्या बाबतीमध्ये बबन शेठ बोलले का पहिल्यापासून इलेक्शनला, बबन शेठ म्हणून मी भाषणातच घेतलं, पहिल्यापासून नाही, आम्ही लहानपणापासून एकत्र. हे आत्याच्या बाजूला राहायचे, म्हणजे यांच्याकडे आत्या वगैरे राहायचे, भाडोत्री त्यांचे. तेव्हापासून जे लहानपणी विहिरीवर पोहणे असेल, सायकल म्हणजे एकत्र सायकल पोहणं, सगळेच उपद्व्याप केले त्यांना. आता होळीची चोरी पण सांगायची आपण केलेल्या, पण ती एक धमाल वेगळी होती, ती एक धमाल वेगळी होती. त्यानंतर थोडे मोठे झाले आपण, तिकडे आज विवाचा जन्म झाला, तिकडे स्पोर्ट्स क्लब आणि व्यायामशाळा होती. 2-4 ठिकाणी व्यायामशाळा बनवण्याकरता गेले, ते एका मोठ्या व्यायामशाळेला दिलं, ते तुमची ताकद नाही.
लक्षात आलं ना, तुमची ताकद नाही तर त्याच्यावर हेमंत असेल, सुधीर देसाई, संदीप जोशी, प्रदीप तेंडुलकर, अजू, म्हणजे ही जी सगळी मंडळी होती हे कामाला लागले. तर हा सुधीर देसाईचं वर्कशॉप होतं, तर त्या वर्कशॉपमध्ये त्यांच्यापेक्षा सरस जिमचं काम आणि नंतर स्पोर्ट्स क्लबचं पण, या दोन्ही कामामध्ये पुढाकार घेणारे हे सगळे होते. म्हणजे ही झाली 83-84ची गोष्ट, 86ला चालू केलेलं आपण ते जिम आणि स्पोर्ट्स क्लब. तर तेव्हापासून ते नंतर 90ची इलेक्शन असेल, पुढे बँकेवर हेमंत निवडून गेला आणि एक अंगठाछाप माणूस बँक कशी चालवू शकतो. अंगठाछाप याचा अर्थ अंगठाछाप नाही, मी बरी इंग्लिशमध्ये सही करतो तो अल्पशिक्षित. या अंगठाछाप बोलण्याचा अर्थ काय का भले भले सुशिक्षित म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, CA, BA सगळं झालेलं असेल, त्या माणसाला जेवढी अक्कल नसेल तेवढं व्यवहारी ज्ञान, तेवढं व्यवहारी ज्ञान. म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील, ते पण असंच बोललं जायचं का अंगठाछाप, परंतु वसंतदादा पाटलांनी भल्या भल्यांना पाणी पाजलेलं, भल्या भल्यांना धोबी पछाड कसं द्यायचं ते त्यांनी दाखवलेलं. आणि त्याच ह्याच्याप्रमाणे आपलं बारका तालुका आहे, बारकी बँक आहे, पण त्या बँकेवर कशा प्रकारे चांगलं काम करायचं, गरिबांना कशी मदत करायची, कोण थकलेला असेल तर त्याच्यावर मार्ग कसा काढायचा, या सगळ्याच गोष्टी हेमंतनी अतिशय चांगल्या प्रकारे केलं. आणि त्यावेळी व्याजामध्ये काही सूट देऊन वन टाइम सेटलमेंटच्या हिशोबाने जी पद्धत हेमंतनी चालू केली ती पुढे RBIने एक्सेप्ट केली. बरोबर ना हेमंत? म्हणजे जी हेमंतनी चालवलेली ती पुढे RBIने. आणि बँकेचा ज्यावेळी चेअरमन होता त्यावेळी गॅस एजन्सीवाल्यांशी वगैरे बोलला, तुम्ही तुमचा प्रॉफिट घेऊ नका. डोक्यामध्ये काय पोहायला जायचे आम्ही डॅममध्ये, तर तिकडून जी जी वृक्षतोड व्हायच्या आदिवासी समाजातले गरीब बांधव किंवा काही इतर समाजातले का ज्यांच्याकडे गॅस नव्हता, त्यावेळी गॅस ही मोठी गोष्ट होती, फ्री वगैरे काही नव्हतं, तर त्यावेळी तुम्ही महिन्याला फक्त एवढे पैसे भरा, त्यातले अर्धे बुडले, पण तो त्यावेळी 3500 असा काहीतरी गॅसची म्हणजे कनेक्शनची किंमत होती, ती 2800 3000मध्ये करून त्या सगळ्या एजन्सीची बोलून त्याचं लोन करून ते सगळे सगळ्या घरोघर गॅस कसं जाईल हे हेमंतनी बघितलं आणि त्याच्यामुळे ही जी काय जीवदानी किंवा अन्य डोंगरावर थोडीफार ग्रीनरी दिसते त्याचं श्रेय पण आपल्याला हेमंत म्हात्रेला द्यायला लागेल, एवढं मी निश्चित सांगतो. हेमंत सतत मागे राहून काम करणारा, म्हणजे इलेक्शनला प्रत्येक काम करतो, पण कुठेही नगरसेवक बनावं किंवा अन्य कुठे जावं वगैरे वगैरे या उपद्व्यापामध्ये न जाता एका विशिष्ट वेळी बँक पण सोडली तू, मग जाऊन द्या आता आपण दुसऱ्याला संधी देऊ, म्हणजे दुसऱ्यांना संधी देऊन त्यांना पुढे आणण्याचं काम देखील हेमंतनी केलं. तुझ्यासारखा कार्यकर्ता घडला पाहिजे. तुला सुबोधला दोघांनाही 2 दिवस का नाही मोठा आहे तुमच्यापेक्षा, म्हणजे 2 वर्ष, त्याच्यामुळे मनपूर्वक शुभाशीर्वाद देतो. असेच चांगलं काम सुबोध तू देखील जे काही छोट्या प्रमाणात करत असतील कामं सगळी लहान किंवा मोठी, एक मिनिटात करतो सगळी कामं लहान किंवा मोठी हे न बघता, हॅलो कोणतंही हे न करता जेवढं जमेल तुम्हाला तेवढं आजूबाजू घालायचं. तुला खरं सांगतो सुबोध, हेमंतचं चालूच आहे, जेवढं आपल्या यथाशक्ती आपण काम करत राहा. सगळ्यांना शुभेच्छा, दोघांना धन्यवाद.
गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप होत आहे.
सात.
एक मिनिट.
चालू आहे.
बंधू बोला, बोला.
Happy birthday.